जय महाराष्ट्र मित्रांनो, Mhetre loan consultancyच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही असाच आमच्या यूट्यूब चॅनलला प्रतिसाद देत राहा, त्याबद्दल धन्यवाद. तर आज आपल्याला मी नवीन व्यवसायांबद्दल सुरू करण्यासाठी ज्या स्कीम आहेत त्याबद्दल थोडी माहिती देणार आहे. तर खूप जणांचे प्रश्न असतात की आम्हाला नवीन व्यवसाय करायचा आहे, परंतु आमच्याकडे भांडवल नाही आहे, पैशांच्या कमतरतेमुळे आम्ही व्यवसाय सुरू करू शकत नाही. तर त्या सर्वांसाठी आपले केंद्र सरकार व राज्य सरकार नवीन नवीन स्कीम घेऊन येते. म्हणजे उद्योजकता निर्मितीसाठी तुम्हाला बँकेमार्फत कर्ज दिले जाते आणि कर्जाला गव्हर्नमेंटकडून सबसिडीच्या स्वरूपात किंवा व्याज परताव्याच्या स्वरूपात मदत केली जाते. तर मित्रांनो, आज तुम्हाला ह्याच व्याज परताव्याची स्कीम म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ या योजनेबद्दल मी थोडी माहिती देणार आहे. ती स्कीम जी आहे ती फक्त मराठा समाजासाठी आहे, त्यामुळे तुम्ही ही स्कीमबद्दल माहिती आपल्या सर्व मराठा समाजातील मित्रांना, नातेवाईकांना शेअर केली तर त्याचा लाभ ते देखील घेऊ शकतील. तर अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ जी योजना आहे ही 1998 पासून कार्यरत आहे. मराठा समाजातील तरुण तरुणींना नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी व असलेला व्यवसाय वाढवण्यासाठी बँकेमार्फत कर्ज देऊन कर्जाला व्याज परतावा अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून पुरवला जातो. तर अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ ही जी योजना आहे ती नक्की कशा स्वरूपात कार्य करते हे तुमच्या लक्षात आले पाहिजे. त्यासाठी मी सांगतो की बिनव्याजी कर्ज, खूप जण म्हणतात बिनव्याजी कर्ज आहे, पण ते कशा प्रकारे आहे? तर तुम्ही जे बँकेकडून कर्ज घेता, समजा तुम्हाला एक गाय गोट्याचा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्या योजनेअंतर्गत तुम्हाला बँकेमार्फत 10 लाख रुपये कर्ज दिले गेले, तर ते 10 लाख कर्ज घेऊन तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करायचा, म्हणजे शेड बांधणे असेल, गाय खरेदी असेल, तर तुम्ही तो व्यवसाय सुरू केल्यानंतर तुम्हाला बँकेमार्फत एक ठराविक हप्ता ठरवून दिला जातो, जो तुम्ही महिन्याला भरावा लागतो. उदाहरणार्थ तुम्हाला 10 लाखाच्या कर्जासाठी 20 ते 22 हजार रुपये हप्ता आला आहे, तर तो हप्ता तुम्हाला हा व्याजासहित येतो. म्हणजे त्याला तुम्हाला 15,000 रुपये रक्कम आणि 5 ते 7 हजार रुपये व्याज असे राहते. तर अण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे काय केले जाते, तर तुम्हाला जे 5 ते 7 रुपये महिन्याला व्याज पडते त्या व्याजाचा परतावा अण्णासाहेब पाटील महामंडळ तुम्हाला वैयक्तिक तुमच्या खात्यावरती देतात. अशी ही योजना आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला कोणताही नवीन व्यवसाय करणे, म्हणजे कापड दुकान असेल, इलेक्ट्रॉनिक शॉप असेल, मेडिकल असेल, तसेच चप्पल दुकान, असे कोणतेही व्यवसाय आणि त्याचसोबत शेतीपूरक जे व्यवसाय आहेत त्यात तुमचा गायगोठा असेल, कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, हे असे व्यवसाय तुम्ही करू शकता. तसेच शहरी भागात जर आपण विचार केला तर हॉटेल, रेस्टॉरंट, कॅफे असे जे उद्योग आहेत जे तुम्हाला सहज सुरू करता येऊ शकतात. यासाठी काही नियम व अटी अण्णासाहेब पाटील महामंडळाने घातलेले आहेत. त्यात मुख्य अट म्हणजे हा स्कीमचा फायदा फक्त मराठा समाजासाठी होतो. दुसरी अट म्हणजे या वयाची अट आहे, तुमचे वय हे 18 वर्ष पूर्ण आणि 55 वर्षापेक्षा कमी असणे हे देखील यामध्ये गरजेचे आहे.
तसेच तुम्हाला जो व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायाबद्दल तुम्हाला थोडीफार माहिती असणे देखील गरजेचे आहे. आणि तुम्ही जे बँकेकडून कर्ज घेणार आहात त्यासाठी तुम्हाला तुमचे सिबिल चांगले असणे हा देखील मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून जे अट घातली जाते त्यात तुमचे वार्षिक उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असणे हा त्याचा मुख्य भाग आहे. मित्रांनो, अण्णासाहेब पाटील योजनेअंतर्गत तुम्हाला नवीन वाहन खरेदीसाठी देखील लोन मिळू शकते, परंतु हे वाहन पर्सनल यूजसाठी वापरता येणार नाही तुम्हाला. जसे की टूर्स अँड ट्रॅव्हल्स असेल, कमर्शियल व्हेकल असेल किंवा पिकअप, बोलेरो या टाईप प्रकारच्या तुम्हाला वाहनासाठी या स्कीम अंतर्गत तुम्हाला त्याचा फायदा घेता येऊ शकतो. परंतु ही योजना फक्त मराठा समाजासाठी असल्याकारणाने इतर समाजासाठी हा व्यवसाय करता येत नाही. तर मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ या जी योजना आहे या योजनेसाठी तुम्हाला बँकेमार्फत जे कर्ज दिले जाते त्यासाठी काही कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. जसे की तुमचे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड, रेशन कार्ड, शाळा सोडल्यास दाखला, बँक पासबुक हे तुमची बेसिक कागदपत्रे तुम्हाला द्यावी लागतात. या योजनेअंतर्गत तुम्हाला बँकेकडून जास्तीत जास्त 15 लाखापर्यंतच्या कर्जाचा लाभ घेता येऊ शकतो आणि तुम्हाला 5 ते 7 वर्षांची परतफेड ही बँकेकडून दिली जाऊ शकते. या कर्जाचा हप्ता हा मंथली असतो, म्हणजे मासिक असतो आणि यासाठी तुम्हाला वार्षिक साधारण 11.5 ते 12% पर्यंतचा व्याज परतावा अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून दिला जातो. तर मित्रांनो, आतापर्यंत आम्ही या अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजनेअंतर्गत जवळजवळ 1,500च्या आसपास फाईल्स तयार करून नवीन मराठा उद्योजक तयार करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली आहे. तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आमचा पत्ता आहे गोळवेनगर 2, लीलावती कॉम्प्लेक्स, नवीन SBI road, Dobada pathology लॅबच्या समोर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तुम्ही आमच्या ऑफिसला व्हिजिट करून देखील संपर्क साधू शकतो किंवा आम्ही स्क्रीनवरती जे नंबर दिले आहेत त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून आमच्याशी संपर्क साधू शकता. आमच्या ह्या सेवा जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध आहे, म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आम्ही ही सेवा प्रोव्हाइड करू शकतो. तुम्हाला देखील संपर्क करायचा असेल तर नक्की संपर्क करा. तसेच तुमचे जे कोण नवीन मित्र असतील किंवा नातेवाईक असतील त्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्यांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आमच्या ह्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. आणि तुमच्या जर काही कमेंट्स असतील, तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हाला त्या प्रश्नांवरती तुम्हाला योग्य प्रकारे रिप्लाय देता येईल.